नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
हॅलो, हा पूनम भाऊ.
इकडे बघा.
इकडे एक मिनिट, समोर सर.
का त्याच्यामध्ये ऑफिसमध्ये?
हा, एक मिनिट, ओके.
गणेश भाऊ, गणेश भाऊ, गणेश.
हो यार, तुम्ही
सर, सर.
उत्पन्न बाजार समितीमध्ये विविध विकास कामाचं भूमिपूजन या ठिकाणी या विभागाचे लोकप्रिय आमदार नामदार बागडे साहेब यांच्या उपस्थितीत शुभ हस्ते आयोजित करण्यात आलेले होते. काही कामानिमित्त नाना बाहेरगावी गेल्याने आज या ठिकाणी बाजार समितीच्या मुख्य बाजार आवारातील फळे बाजार भाजीपाला मार्केटमधील दोन रस्त्याचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं. तसेच आपलं कंपाऊंड वॉल जे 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 तुटलेलं होतं त्या ठिकाणी कंपाऊंड आणि तार फिनिशिंग याचंही उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलं. मुख्य रस्त्याचंही कॉन्क्रीट रस्त्याचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आणि स्वच्छतागृह बऱ्याच व्यापाऱ्याची या ठिकाणी स्वच्छतागृह असावं अशी मागणी होती, म्हणून या ठिकाणी एक जवळपास 60 लक्ष रुपये, 17 कमोडचं या ठिकाणी स्वच्छतागृह उभारण्यात येणार आहे आणि त्याचं उद्घाटन आज आमच्या सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडत आहे. या ठिकाणी सर्व संचालक मंडळ, बाजार समितीचे सचिव शिरसाट साहेब आणि सर्व कर्मचारी, कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा पार पडत आहे. आणि नवीन 2024मध्ये 23ला जे संचालक मंडळ निवडून आल्यानंतर जे बाजार समितीचे थांबलेली जी कामं होती ती जवळपास पूर्वीची कामं पूर्ण होत आलेली आहेत आणि नवीन कामाला आज या ठिकाणी प्रारंभ करण्यात आला, सुरुवात करण्यात आली. आमचं संभाजीनगर उपबाजारपेठ पिंपरी राजा, सखाराम पाटील उपबाजारपेठ पिंपरी राजा या ठिकाणी त्या ठिकाणी मार्केटला सुरुवात झालेली आहे, उद्घाटन झालेले आहे. या राज्याचे पणन मंत्री माननीय नामदार अब्दुल सत्तार साहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय भुमरे साहेब यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं. ते कामही प्रगतीपथावर चालू आहे. म्हणून बाजार समितीच्या या विभागाचे आमदार माननीय बागडे साहेबाच्या नेतृत्वाखाली वेगवेगळी विकास कामं या ठिकाणी चालू आहे. भविष्यातही आपण अनेक या बाजार समितीला विकासात्मक कामं करण्यासाठी सगळे संचालक मंडळ आम्ही कटिबद्ध आहोत आणि असंच काम पुढच्या काळातही अधिक जोमाने या ठिकाणी सुरू करणार आहोत. पुढच्या काळामध्ये आमचं नवीन आत्ताच आम्ही घोषणा केल्याप्रमाणे एक नवीन कॉम्प्लेक्स आणि त्याच्यावर शेतकऱ्याच्या मुलाला वसतिगृह बांधण्याचा आमचा मानस आहे. ते बी काम लवकरच या ठिकाणी कार्यान्वित होईल आणि आपण या ठिकाणी सर्वजण अल्पसा सूचनेनुसार उपस्थित राहिले. सर्व संचालक मंडळ, सगळे व्यापारी, आडती, हमाल प्रतिनिधी आणि सर्व पत्रकार बंधू यांचं मी मनापासून या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो, अभिनंदन करतो की आपण सर्व कमी वेळामध्ये उपस्थित राहिल्याबद्दल आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. थांबतो.